आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने मिल्क केक बनवलेला आहे. अजिबातही तासन तास दूध न आटवता आज आपण हा मिल्क केक काही मिनिटांमध्येच बनवला आणि बघू शकता याचं टेक्स्चर बघा, कलर बघा, सॉफ्ट एवढा आहे की जिभेवर ठेवताच विरघळेल. पण दूध न आटवता अगदी सोप्या पद्धतीने आज हा मिल्क केक आपण घरी तयार केला. चला कसा बनवला ते पाहूयात. रेसिपी अगदी सविस्तर शेअर केलेली आहे, तर प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा म्हणजे रेसिपी चुकणार नाही. पाहू शकता एक वाटी भरून आपण साखर घेतली आणि आता अशी कढईमध्ये ती पसरवून द्यायची आहे. साखर आपल्याला इथे विरघळून घ्यायची आहे बघा, याच्यामध्ये तेल तूप काहीच न घालता. आणि इथे गॅसची फ्लेम अगदी मंद करा आणि मंद गॅसवरती साखर छान अशी विरघळू द्या. सुरुवातीला अजिबातही चमचा कडची लावू नका, नाहीतर मग साखर विरघळायला खूप जास्त वेळ लागेल. पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर साखर विरघळायला लागलेली आहे. आता हलकीशी हलवून घेऊयात. आता साखर आपल्याला इथे छान अशी मेल्ट करून घ्यायची आहे. असं केल्याने आपल्या मिल्क केकला खूप मस्त असा रंग येईल बघा. अगदी हलवायाच्या दुकानामध्ये मिळतो ना तसाच मिल्क केक घरी बनवून तयार होणार आहे, तोही काही मिनिटांमध्ये. तासन तास दूध न आटवता, कुठलाच मावा खवा न घालता मस्त असा सोप्या पद्धतीने मिल्क केक आपण इथे तयार करूयात. यालाच कलाकंद सुद्धा असं म्हटलं जातं. खूप मस्त लागतं चवीला. स्पेशल काही दिवस आहे, काहीतरी गोड खायचं आहे किंवा मग कुठला सण आहे त्याला सुद्धा तुम्ही हा घरी बनवू शकता. अगदी रिच आणि टेस्टी अशी रेसिपी आहे बघा, सर्वांनाच आवडेल. साखर पूर्णपणे मेल्ट झाली आणि रंग बघा छान असा आलेला आहे. गॅस बंद करायचा कारण कढई गरम आहे, यापेक्षा याच्यानंतर हा रंग थोडा डार्क होणार आहे कारण याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. म्हणून थोड्या वेळासाठी आपण असं फिरवून घेऊयात म्हणजे थोडं थंड होईल. पाहू शकता या पद्धतीने, कारण असंच जर सोडलं तर कढई गरम आहे त्याने हे आणखी ओव्हर कुक होईल, तर मग आपल्या रेसिपीला थोडासा कडवटपणा येईल आणि रंगही सुद्धा जास्त डार्क होईल. म्हणून थोडंसं थंड करून घेतलं आणि आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास फुल क्रीमवालं दूध घालायचं. आता हे दूध घातल्यानंतर तुम्हाला हे थोडंसं असं चिकट झाल्यासारखं वाटेल, साखर पूर्णपणे याला चिटकल्यासारखं वाटेल, पण हे मिक्स करत राहा, व्यवस्थित असं मिक्स होतं. हळूहळू होईल पण हे छान मिक्स होतं. सुरुवातीला आपण थोडंसं दूध घातलं आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, नंतर उरलेलं संपूर्ण दूध याच्यामध्ये घालून द्यायचं. तर 1 ग्लास दूध म्हणजे 1 पाव दूध असेल बघा, ग्लास 1 पावाचा असतो.
जर तुम्हाला पावाने वगैरे बघायचं असेल तर, पण मग ग्लासने जर कराल ना तर 1 वाटी साखर घाला, त्याच्यावरती 1 ग्लास दूध घाला. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून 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 हे एकजीव करून घ्यायचं आहे, कारण इथे आपण आता गॅस थोडासा बंद केला आहे, त्यामुळे हे लवकर मेल्ट होणार नाहीत. आता आपण थोडा गॅस चालू करूयात, म्हणजे हे याला उष्णता लागेल, कढई गरम होईल, सोबतच दूध गरम होईल, साखर परत एकदा मेल्ट होईल. तर चला आता हे छान असं फिरवून आपण हे दुधामध्ये संपूर्ण क्रिस्टलाइज झालेली साखर मेल्ट करून घेऊयात. बघू शकता मस्त असं दूध गरम झालं आणि लगेच ही साखर छान अशी विरघळली. रंग बघा काय सुंदर आलेला आहे, मस्तच. आता आपण हे एका मिनिटासाठी शिजून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल मिल्क केक बनवतोय आणि दुधाचं तर खूप कमी प्रमाण घेतलं आहे, तर त्यासाठीच आपण याच्यामध्ये दुधाची पावडर वापरणार आहे, जेणेकरून दुधाची पावडर वापरल्याने मिल्क केक हा खूप मस्त लवकर बनतो, दूध आटवत बसायची गरज नाही आणि इथे आपल्याला परफेक्ट असं टेक्स्चरही येतं. हलवायाच्या दुकानामध्ये ते लोकं असंच करतात, कारण त्यांना लगेच बनवायचा असतो. एक पद्धत ही आहे आणि एक पद्धत ट्रेडिशनल आहे बघा, की ज्या पद्धतीने दूध आटवून आटवून मिल्क केक बनवला जातो, पण त्याच्यात वेळ जास्त जातो. या रेसिपीनुसार जर बनवाल तर अगदी कमी वेळेत तुमचा मस्त असा मिल्क केक बनवून तयार होईल. 1 वाटी साखर आपण छान आता या दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण खूप लवकर गुठळ्या तयार होतात आणि त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आता आपण हे व्यवस्थित असं शिजून घेऊयात. दूध पावडर घातल्यानंतर 3 ते 4 मिनटं झालेत आणि बघू शकता कसं मस्त घट्टसर हे आपलं मिश्रण तयार होत आहे. दुधाची पावडर घातल्यानंतर लगेच हे घट्टसर व्हायला लागतं या पद्धतीने. आता बघा, आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 200 ग्रॅम पनीर, कारण आपण याच्यामध्ये मावा वापरणार नाहीये. दूधसुद्धा आपण एकच ग्लास घेतलं, दुधाची पावडरसुद्धा आपण एकच वाटी घेतली, तरीसुद्धा आपण किलोभर कलाकंद किंवा मिल्क केक बनवू शकतो या पद्धतीने. तर यामध्ये घालायचं आपल्याला 200 ग्राम ग्रेटेड पनीर. आता इथे पनीर तुम्ही घरचंही वापरू शकता. घरी छान आपण जसं छेना तयार करतो ना तसं तयार करायचा आणि ते याच्यात वापरायचं. पनीर सेट करत बसायची सुद्धा गरज नाही. विकतचं असेल पनीरचा क्यूब तो छान असा छोट्या किसनीवरती किसून घ्या
आणि मग तो वापरा. तर आता आपण हे छान असं आता मिक्स करत करत त्याच्यातल्या जे पनीरचे काही मोठे पीसेस असतात ते मोडत मोडत हे शिजवून घेऊयात.
मिल्क केक बनवताना पारंपरिक पद्धत जर तुम्ही म्हणाल तर त्याच्यात 3 ते 4 तास तुम्हाला आरामात लागतात 1 किलो मिल्क केक बनवायसाठी. पण या पद्धतीने जर बनवाल ना तर अर्ध्या तासाच्या आत तुमचा किलोभर मिल्क केक बनवून तयार होईल आणि तुमच्या लक्षातही येणार नाही की इतके झटपट ही रेसिपी तयार होऊ शकते असा विश्वासही बसणार नाही. म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण पहा, स्किप करू नका, छोट्या मोठ्या सगळ्या टिप्स वापरा आणि तुम्ही सुद्धा सणासुदीच्या दिवसांमध्ये किंवा इतर वेळी कधीही खायला घरच्या घरी हलवाई स्टाईल मिल्क केक तयार करा. पाहू शकता मस्तच 5 मिनिटांनंतर याचा रंगही बदललाय, टेक्स्चर बदललं, कडेने तूप सुद्धा सुटायला लागलेलं आहे. मी याला सतत चालवत शिजवत आहे. मध्ये मध्ये गॅस मोठा केला, मध्ये मिडियम केला, कधी लो केला, जसं हँडल झालं तसं तसं आपण याला शिजवून घेतलं. शेवटी आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप आणि इलायचीची पावडर घातली. इलायचीची पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये फ्लेवर इलायचीचा हवा असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मिक्स करून घेऊयात. काय मस्त टेक्स्चर आलेलं आहे आपल्या या मिश्रणाला. वाव, हीच शाईन आहे आणि इथेच समजते की आपला मिल्क केक व्यवस्थित असा सेट होणार आहे. आता महत्त्वाची आणि शेवटची टीप म्हणजे हे सारण संपूर्णपणे कढाईला सोडेपर्यंत शिजवा. अजिबातही घाई करू नका सेट करायची. याच्यामध्ये जर थोडं मॉइश्चर राहिलं, हे थोडं जरी कमी शिजलं गेलं तर मग मिल्क केक व्यवस्थित सेट होणार नाही. आणि शेवटी 1 सेकंदासाठी गॅस फुल करा आणि त्याच्यावरती तो गरम करा आणि तो गरम गरम मग लगेच तुपाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये घालून घ्या. तसं केल्याने काय होते, याचं टेम्परेचर वाढतं, खूप जास्त गरम होतं आणि आपण असं भांड्यामध्ये घातलं की जी मधातली जी बाजू असते की नाही, मधातली जी साईड असते याची, ती छान अशी डार्क रंगावरती भाजल्या जाते. मग तो मस्त असा हलवाईच्या दुकानामध्ये मिल्क केक मिळतो ना, तशाच रंगावरती आपला मिल्क केक तयार होतो. तर आता आपण हे छान असं याच्यामध्ये सेट करून घेत आहे. असं काही नाही की तुमच्याकडे हे असंच भांडं पाहिजे, घरामध्ये जे काय असेल त्याला तुपाने ग्रीस करा, फक्त थोडंसं उबाड घ्या आणि निमुळतं घ्या, म्हणजे तो छान असा त्याची थिकनेस जाड आली पाहिजे. असं भांडं घ्यायचं आणि सेट करायचं. आता बघा आपण याला ठेवून देऊया 2 तासासाठी, 2 ते 3 तास किंवा मग छान असं सेट होईपर्यंत. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, बाहेरच रूम टेम्परेचरवरच हे व्यवस्थित असं सेट होतं. तर पाहून घेऊ आता 2 तासानंतर. वाव, मस्तच. चला इथे मी जे चूक केली ते तुम्ही करू नका, कारण मिल्क केक सेट करताना बटर पेपर असेल तर जरूर जरूर वापरा, म्हणजे ते काढायला सोपं जाईल. मी बटर पेपर लावला नाही, मला काढायला खूप जास्त भारी गेलं.
आता बघा पीसेस करून घेऊयात. कसं तरी आपण याला काढलेलंच आहे आणि तो सेट व्यवस्थित झाला आहे म्हणून तो व्यवस्थित निघाला आहे. पण बटर पेपर जर असला ना तर मग आणखी सोपं जातं बघा काढायला. टेक्स्चर बघा, आतमधला रंग बघा, वाव! कोणी म्हणेल का हा काही मिनिटांमध्ये दूध न आटवता, मावा न घालता आपण मस्त असा सॉफ्ट दाणेदार मिल्क केक घरी बनवलाय. हा मिल्क केक घरी बनवून तुम्हाला नक्कीच हलवाई झाल्यासारखं वाटेल, कारण परफेक्ट त्यांच्यासारखी रेसिपी, त्यांच्यापेक्षाही भारी रेसिपी आपण तयार केलेली आहे. तर जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर जरूर शेअर करा. रेसिपी आवडली असेल, उपयुक्त टिप्स तुमच्या लक्षात आल्या असतील तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.